परत एकदा स्वागत आहे प्रवास कोकणच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी चाललो आहे असा अनएक्सप्लोअर अशा जागेमध्ये, असा व्ह्यू आहे त्या ठिकाणी आणि असं वॉटरफॉल तुम्हाला बघायला भेटेल. तर माझ्यासोबत आहे ओम आहे पाठीमागे. तर लवकरात लवकर जाऊया, कारण खूप दिवसानंतर पाऊस गेला आहे आणि आजचं वातावरण बघा कसं झालं आहे, एकदम असं दमट वातावरण. पाऊस येण्याची शक्यता आहे, तरी पण सुद्धा जातो आम्ही, बघूया. आमचा बेडूक. हो, आता मी आलो आहे त्या लोकेशनवर आणि हे तुम्हाला लोकेशन आधी पण माहिती असेल, याच्या अगोदर पण मी येऊन गेलो होता, पण इथला ब्लॉग टाकला नव्हता मी. सध्या बघा इथला जे लोकेशन आहे, इथल्या पायऱ्या बघा एक नंबर. आणि मला वाटतं शक्यतो पाऊस पडणार आहे. आमच्याच गावातलं लोकेशन आहे. तर मित्रांनो आता जस्ट आलो आहे आता देवाजवळ आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हे कोणतं देऊळ आहे. आलो आहे मी आता वरदानी देवीजवळ. मित्रांनो आता सध्या मी आलो आहे वरदान कालकाई देवाच्या मंदिराजवळ आलो आणि साईडचा परिसर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे. आणि जवळपास इथे एक पाण्याचा तुम्हाला झरा पण बघायला मिळतो मित्रांनो, एकदम अतिशय सुंदर आहे. आणि याच्या अगोदर मी गेलो होतो तेव्हा मी इथे खाली गेलो होतो आणि तिथून पूर्ण वॉटरफॉल दिसतो ना, एक नंबर असतो क्लास. तिकडे जाण्याचा प्रयत्न करूया, बघूया काय काय बघायला मिळतं आपल्याला. मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीचं पाणी आहे, एकदम थंडगार पाणी आहे. पाण्यात गेल्यावर एक नंबर आहे. खेकडे पकडण्यासाठी जास्तीत जास्त माणसं आहेत या साईडला, ते डोके लावतात. गार आहे.
काय आहे?
त्यानंतर आपल्या इथे एक छोटासा पूल बघायला भेटतो, कारण जेव्हा इथे पूर्ण पाणी येतं पावसातून.
इकडे एक दिवस पोहायला येऊया का? हा, फक्त पाणी कमी असताना येऊया, नाही तर वाहून जाईल.
त्यानंतर मित्रांनो बघता हा शिमग्यात असताना इथे ह्यांचे स्थान आहे आणि हा माड आहे, सुरमाड. आणि या साईडला तुम्हाला बघायला भेटतं एक कोरलेला आहे. आणि हे बघा, बघू शकता इकडे या साईडला. तर मित्रांनो बघा, आता आम्ही सध्या आलो वरतून, पाऊस पण पडायला सुरुवात झाली आणि आम्हाला जायचं आहे त्या लोकेशनला. ते बघा तिकडे या टायमिंगला पण मी आलो होतो, तेव्हा पण इथूनच गेलो होतो आणि या टायमिंगला पण इथूनच जाणार आहे. सावकाश जा, बघा कसं जायला लागतं. आणि पाऊस आला जोरात, तर दोघं जण पण आम्ही भिजणार आहोत दोघं पण. सावकाश जा. तर तुम्हाला डायरेक्ट पुढे दाखवतो कशा पद्धतीने आहे. बघा असं जायला लागतं. मला काय सवय आहे, फक्त त्याला सवय नाही. जाऊया पुढे, त्याला घेऊन जातो. कसं वाटलं पण इथं
एकदम थ्रिलिंग.
मित्रांनो? आता हे बघा, हे खेकडे पकडण्याचे ट्रॅक आहेत जे आपल्याला आपल्या इथे बघायला मिळतात. सध्या कोणी लावले नाहीत. त्याला आमच्या भाषेत टोके बोलतात. हे पत्र्याचे पूर्ण बनवतात आणि याच्या साईडला खाली आहे ना ते एक ही असते, प्लॅस्टिकची बॉटल असते आणि त्याच्यामध्ये आतडी वगैरे टाकतात आणि असं तयार केलं जातं मित्रांनो. आता सध्या आम्ही आलो या लोकेशनवर, अजून जायचं आहे पुढे. तो बघा समोर दिसतो ना त्या साईडला, तो पूर्ण तिथून जो दूरचा व्ह्यू दिसणार आहे तो एक नंबर आहे मित्रांनो. सध्या असं ट्रेकिंगची सवय झाली त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं. तर बघूया पुढे जाऊन, आवाज येत नसेल, नॉईस येत नसेल, पुढे जाऊया लवकरात लवकर. त्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो दोघं जण. तो क्षण आलेला आहे आणि इथून कुठून जायला वाट दिसत नाही जाताना, बघूया. आता सध्या आलोय, हा बघा मी तुम्हाला वरतून दाखवलं होतं ना, सध्या मी खाली आलोय तिथून. एक नंबर आहे ना, पूर्ण अशी थ्रिलिंग वाट होती. हे बघा लिहिलं तुम्हाला बघायला मिळत आहे बघा. त्या साईडून आलो नाही कारण त्या साईडून भरपूर पाणी होतं आणि इथे खेकडे वगैरे जास्त भेटत मित्रांनो.
अजून पुढे जायला आहे.
आणि बघा कसं एकदम वाट आहे, एक नंबर. भाचा बोलतो तर 2-3 दिवस की मला फिरायला जाईल कुठेतरी, म्हटलं एवढं जवळपास चांगलं प्लेस असताना आपण दुसरे कुठे जायचं.
हे बघा असला प्लेस आहे, म्हणजे असं वाटतं ना मित्रांनो, जो आपण अनुभवतो ना वॉटरफॉल, तिकडे जातो तिकडे जातो, उक्षीचा वॉटरफॉल चांगला आहे, वॉटरफॉल. आपल्याकडे पण अशा काही गोष्टी असतात त्या खूप चांगल्या असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत नाही, त्या दुर्लक्ष करतो. बघा कसला एक नंबर. आणि त्यांचे फुगे बघा, ते मगाशी त्यांनी जे सोडले होते ना फुगे वरतून, ते फुगे खाली आले जातात सध्या. कसं वाटलं येऊन तुला? बघा हा व्ह्यू आहे ना, एक नंबर आहे क्लास. आणि हा पावसातून अनुभवता येतो मित्रांनो. माझ्यासोबत तुम्हाला इकडे नक्की घेऊन जाईन मी. आणि त्यांचे ते फुगे होते ना, तर त्यांना परत करूया जाताना, त्यांचं रिॲक्शन बघूया काय. त्यांना ठेवूया मित्रांनो. त्या ठिकाणी पोचलेला आहे तो. मगाशी तुम्हाला वरतून दाखवला, तर वरतून दिसत नाही, भरपूर पाऊस होता. आणि सध्या वातावरण बघा एकदम निर्मळ पाणी. माझ्यासोबत आहे
पण कसं होतं
ओम आहे. बघूया तर जरा खाली जाऊया, बघूया तिथे खोल असणार आहे, जरा बघूया काय काय बघायला भेटेल, कारण एक्सप्लोर तर करणं गरजेचं आहे सगळीकडे गेल्यावर. फायनली आता आलोय हे बघा याच्या खाली, धबधबा खाली. आणि आता सध्या पुढे जाऊ शकत नाही, कारण पुढे खोल आहे जरा बा, कारण पाणी त्याच्यामुळे खाली दिसते ना तुम्हाला, मला बसतं पण इथं खोल आहे आणि पोहण्यासारखं एक नंबर. हे बघा आता दिसतंय ना एक नंबर, असं वाटतंय की इकडेच थांबावं मित्रांनो. काय क्लास दिसतंय बघा. पावसातून जास्त इथे पाणी नसतं, पण उन्हाळ्याचं पाणी भरपूर असतं मित्रांनो, बघायला भेटतं इकडे. आता आम्ही इथलं शूट वगैरे करून झालं आणि आता आम्ही डायरेक्ट जातोय घरी आमच्या. तर माझ्या भाच्याला विचारतो कसं वाटलं, कस
एकदम थ्रिलिंग, एकदम मजा आली, एकदम भारी.
आणि पडलाच काय?
नाही पडलो नाही मी, वरती एकदम भारी वाटलं.
मी पडलो ना मित्रांनो, एक नंबर आहे. या साईडला बघा पूर्ण, बघा काय एक नंबर आहे, क्लास आहे पूर्ण. आता जाऊया घरात लवकर, चला तर मग. आता सध्या आलोय वरती आणि हा बघा हा रोड होता तो जायला, आणि तिथून आम्ही गेलो होतो शॉर्टकटनी डायरेक्ट, त्याच्यामुळे आम्ही लवकर पोचलो. आणि मला तर हाच रस्ता माहिती आहे. तर आता जाऊया देवळामध्ये.
मित्रांनो, हे बघा, हे ते प्लेस आहे आणि तिथे आम्ही खाली होतो. आणि हा तर बघा तो वॉटरफॉल कसा बघू शकता. आणि पूर्ण भिजलो आम्ही, पूर्णच्या पूर्ण भिजलो, कारण पाऊस होता. आणि एकदा पण पडलो मी, समजत नाही ढोक किती आतमध्ये आहे. आता डायरेक्ट जातो देवामध्ये, बघूया तिथे कोण आहेत. फायनली मित्रांनो, आता आम्ही देवाजवळ आलो. तिथूनच ती खाली वाट आहे, त्या वाट्याने गेलो होतो आणि पूर्ण भिजलो, पूर्णच्या पूर्ण भिजलो. आता डाव्या डायरेक्ट घरात. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टाटा.